नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गांधी, माती वाचवा शेतकरी वाचवा या अभियानात सनेज बरोबर काम करत आहे. तर आज सिन्नर तालुक्यामध्ये मनेगाव या ठिकाणी आपण गव्हासाठी प्रॉडक्ट दिले होते, तर गव्हाचा काय रिझल्ट आला आपण त्यांच्याकडून ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव अरविंद जेजूरकर, मुक्काम पोस्ट मनेगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. सरांनी सांगितल्याप्रमाणे सनेज कंपनीचं मी प्रॉडक्ट वापरून हा गहू तयार केलेला आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आणि वेळोवेळी मी त्यांचे औषध सोडलेले आहे.
काय काय प्रॉडक्ट वापरले होते आपण?
सनेज मी सॉईल केअर, सनस्टिक, सनगार्ड हे सोडलेले आहे.
हां, अच्छा, सॉईल केअर, सनगार्ड आणि सनस्टिक आहे. म्हणजे जी बीज प्रक्रिया केली होती ना आपण?
पहिली बीज प्रक्रिया केली, त्याला मी गव्हाच्या बियाला सनगार्ड आणि सनस्टिक वापरून, सॉईल केअर वापरून ते त्याला लावून त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी त्याची पेरणी केलेली.
हां, सॉईल केअर वगैरे. अच्छा,
तर त्याच्यामुळं मला प्रत्येक दाना दाना उगवलेला आहे आणि जी ओंबी पण आता भरपूर आहे.
हां हां.
अजून तरी एक महिना लागेल त्याला, पण आता ओंबी बी भरपूर मोठी.
किती महिन्याचा गहू झाला आपला?
आता 2 महिने झाले.
2 महिने झाला. आणि शेजारीच हा गहू आहे.
शेजारीच आपला एक गहू आहे, तर त्याने ते वापरलेलं नाही, तर त्याच्यात आणि याच्यात भरपूर फरक पडतोय.
हां, अच्छा. आणि तो त्याची उगवण काय झाली? तो डबल पेरला परत काय?
तो डबल पेरा, तो मोडून पेरलेला होता आपण
अच्छा, म्हणजे तो तुमच्याबरोबर पेरला होता पण व्यवस्थित उगला नाही म्हणून तो त्यांनी मोडून परत डबल पेरला.
व्यवस्थित मोडून पेरला.
आणि तुम्ही कांद्याला आपले प्रॉडक्ट वापरले, कांद्याचा काय रिझल्ट आहे?
कांद्याला वापरलेले, कांद्याला हेच वापरलेले, सनगार्ड, सनस्टिक.
हां, अच्छा, तर कांद्याचा काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
कांद्याचा एक नंबर, कारण एका वावराला मी वापरलेलं नव्हतं आणि दुसऱ्या वावराला वापरून आता तुम्हाला दाखवलंच मी तर कांद्यात किती फरक पडतोय ते.
हां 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 हां.
तर याच्यानंतर मी हेच वापरणार आहे आणि माझ्या माहितीनुसार सर्व शेतकऱ्यांनी हे प्रॉडक्ट वापरावा अशी माझी पण इच्छा आहे.
अच्छा, बरं, वापरायला पाहिजे. आणि बाकीच्या म्हणजे जो रासायनिकचा खर्च होतो त्या पटीत आपला हा खर्च किती होतो?
हा खर्च कमी, आता तरी मला 75% जाईल, पुढच्या टायमाला 50% होऊ शकतो, कारण आता मला अनुभव नव्हता इतका.
कमी आहे ना? बरोबर. हां हां, म्हणजे रासायनिकपेक्षा हा खर्च नक्कीच कमी होतो आणि उत्पादनही.
त्याच्यानंतर मी नक्कीच कमी आहे आणि उत्पन्न चांगलं आहे आणि शेती बी भरपूर आहे, त्याच्यात तण पण होत नाही ह्या खतामुळे,
हां, अच्छा, म्हणजे तणनाशक तुम्हाला त्याची गरज पडत नाही मारण्याची, तण होत नाही, त्याच्यामुळे तुमची मजुरी वाचते.
गरज पडत नाही. नाही मजुरी वाढते.
बरोबर. ओके, thank you, धन्यवाद.
ठीक, thank you.